की शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली जी माती आहे ती माती त्या पिकासाठी योग्य आहे का? माती जर आपल्याला अनुकूल नसेल त्या पिकाला, असं नाही की आपल्याला घेताच येत नाही, घेता येतं, पण जो खर्च आहे तो त्याच्यामध्ये वाढतो. कृषी सेवा केंद्रांनी माती परीक्षण, पाणी परीक्षण, त्याच्याकडे येणारे जे शेतकरी त्याला जर करून दिलं तर ते शेतकरी त्यांना कधीच सोडणार नाही. आपण शेतीमध्ये का पाठीमागं आहोत? तर आपण मोबाईल वापरतो, मोबाईल जर आपला खराब झाला तर आपण अगदी तालुक्याच्या ठिकाणी जातो की अरे कोण मोबाईल चांगला देतो करून. हे सगळं असताना ज्या क्षेत्राला शंभर टक्के विज्ञान आहे ते आपण अतिशय मोघम पद्धतीने करतो. जे शेतकरी मोठे झालेले आहेत ते त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले, वैज्ञानिक म्हणजे विज्ञानाला धरून प्रयोग केले आणि ते आज सक्सेस आहे. संगमनेर तालुक्यामध्ये इथं उमरी बाळापूरला एका शेतकऱ्याने ॲपल म्हणजे सफरचंदाची शेती केली, ॲव्होकॅडोची शेती आता शेतकरी करायला लागले आणि सक्सेस आहे. आपण ज्याला म्हणतो ना, जसं मागणी तसा पुरवठा जर शेतकऱ्यांनी केला तर त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी होतो.
हं, हं.